पुंज, कासा बुद्रुक आणि धामणे असा हा आपला एक पंचायत समितीचा तलवाडा गण तयार होतो. असे पंचकृषीतील गावातील सर्व आदिवासी युवा बांधव आज खऱ्या अर्थाने आपल्या आदिवासी समाजामध्ये जो व्यवसाय करण्याचा जो प्रगतीच्या पथावर आलेले आहेत युवा ग्रुप, त्यांनी नवीन नवीन ज्या रिक्षा घेतलेल्या आहेत त्या रिक्षा चालक मालक संघटनेचे आज आपण इथे तलवाडा नाक्यावरती रीतसर ग्रामपंचायतला आपण पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यानंतर जे कायदा सुव्यवस्था त्यांच्याकडे ते गाड्या चाल चालताना जे कायदा सुव्यवस्थाचे नियम आहेत असे पोलीस प्रशासन यांना सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि पूर्ण कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून आज आपण आदिवासी युवा रिक्षा चालक मालक संघटन ह्याच्या बॅनरचं लोखंडी पाटीचं इथे अनावरण करणार आहोत. तरी विक्रमगड तालुका सचिव आणि सहसचिव आणि रिक्षा युनियनचे अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार आणि पालघर जिल्ह्याचे सचिव इथे आलेले आहेत सुनील दादा गुहे, त्यांनी येऊन फलकाचं ओपनिंग करायचे आहे.
या टाळ्या वाजवा जोरात.
युनियनचे अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार त्यांना हार लावून
अरे, इथं दक्षिणा ठेवा, दक्षिणा ठेवा आता.
आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे की एकत्र जमल्याने आणि एकत्र कोणतंही काम केल्याने त्याच्यात यश संपादित होते. काय होते तर यश संपादित होते. आणि म्हणून संघटित राहणे ही खूप खूप गरजेचं आहे. कारण की काय आहे की जर तुम्ही विखुरलेले असतील तर प्रत्येक वेळेस तुम्हाला दाबलं जातं, तुमच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात. परंतु तुम्ही संघटित राहिले तर तुम्ही जो कोणी अन्याय करेल त्याला अद्दल घडवू शकतात, दुसऱ्यावर अन्याय हो-, होत असेल तर त्याला न्याय देऊ शकतात. म्हणून हे आज तुम्ही आदिवासी युवा रिक्षा चालक मालक संघटन तयार केलेलं आहे, ही तुमच्यासाठी आणि आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे युनियन, हे संघटन तुम्ही करल-, केलंय हे तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला दूर करण्यासाठी केलेलं आहे. तुम्ही आला दुसऱ्यावर अन्याय करण्यासाठी नाही केलेला आहे. तर हा नियम तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आणि आज आपल्याला जी महिला जन्म देते, जी आपल्याला वाढवते, पालन पोषण करते, तर अशा महिलांवरती, लहान लहान मुलींवरती खूप सारे अन्याय होत आहेत. तर त्यांच्यावर होणारे अन्याय होऊ नये याच्यासाठी पण तुम्ही आज समाजाचं एक, अ, रक्षक म्हणून तुम्हाला हे काम करायचं आहे. तर कारण की रात्री बेरात्री महिला सुद्धा प्रवास करत असतात, तर अशा वेळेस तुम्हाला वाटलं की ही महिला कोणत्या तरी संकटात आहे किंवा ही महिला खूप, अ, भीतीने ग्रसित झालेली आहे, तर अशा वेळी त्यांना आधार देऊन त्यांच्या घरापर्यंत पोच-, पोहोचवायचं आहे. तुम्हाला रात्री बेरात्री किंवा रस्त्यामध्ये एखादा, अ, घटनेने, अ, पडलेला पेशंट सापडला किंवा कोणी ऍक्सिडेंट झालेला माणूस सापडला तर त्यांना, अ, दवाखान्यापर्यंत पोहोचवायचं आहे आणि हेच तुमचं कर्तव्य आहे. तर तुम्हाला मी आज इथं जे दोन शब्द सांगितलेले आहेत ते तुम्ही, अ, तुमच्यामध्ये साठवून आणि त्याचे पालन कराल एवढेच माझे दोन शब्द संपवून सर्वांना पुन्हा एकदा जोहार, जिंदाबाद.
निधे दादा थोडं आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन करणार आहे.
सर्वांना जोहार. अ, खूप अ, आताच अ, संतोष दादा आणि अ, आपले अ, सुनील दादा यांनी तुम्हाला अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं की काय होतं की बऱ्याच वेळा आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मी अ, पत्रकारिता करतो आणि आदिवासी समाजामध्ये एक सक्रिय कार्यकर्ताही म्हणून काम करतो. तर अ, ग्रामीण भागामध्ये जो रिक्षावाला आहे, ज्यावेळेस आपल्याकडे साधनं नव्हती त्यावेळेस रिक्षावाल्याची भूमिका ही अतिशय महत्त्वाची आहे. म्हणजे ज्या देशाच्या विकासामध्ये ज्या पद्धतीने सरकारी मान अ, अधिकारी असतात किंवा अ, लोकप्रतिनिधी, राजकीय लोकप्रतिनिधी असतात, त्यामध्ये वाहक सुद्धा फार महत्त्वाची भूमिका बजावत असतो, हे आपल्याला कोविडच्या काळामध्ये लक्षात आलेलं होतं. तर आपण देशाच्या प्रगतीमध्ये आणि दळणवळणामध्ये किंबहुना याच्यामध्ये आपण एक महत्त्वाचा रोल आहे किंवा आयडल आहात. आणि रिक्षा चालक हे अतिशय खेडेगावामध्ये आणि लोकांना सेवा देण्यासाठी, कारण की अ, बऱ्याच वेळा काय असतात की शासकीय ज्या यंत्रणा असतात, ॲम्ब्युलन्स असतात किंवा बाकी अ, ज्या काही बसेस असतात, ह्या जिथपर्यंत पोहोचत नाही, पण रिक्षावाला एका माणसासाठी पण रात्री बेरात्री जातो आणि तुमच्यावरती सुद्धा तुम्ही सेवा देत असताना असे असंख्य प्रसंग घडत असतात. कधी कधी बऱ्याच वेळा चुकीच्या आरोप करून अ, मारहाण झालेल्या घटनाही आमच्या निदर्शनास आलेल्या आहेत. तर त्यावेळी कुठेतरी आपण संघटित राहणं खूप गरजेचं आहे. जसं सुनील दादांनी सांगितलं की फक्त अत्याचार अ, ब- यांच्यावरतीच होतात नाही, तर बऱ्याच वेळा आम्ही हायवे किंवा असे जात असताना अ, एखादी घटना काय असतं की गाडी आहे, हे यंत्र आहे आणि बऱ्याच वेळा समोरून एखादा अ, व्यक्ती आला किंवा एखादं जनावर आलं तर आपण जाऊन आदळतो आणि त्यावेळेस अ, जो ड्रायव्हर आहे त्याला अ, काय चुकीचं ठरवलं जातं किंवा त्याच्यावरती आरोप होऊन मारहाण होते. परंतु काय असतं की त्याच्या पाठीशी कोणी उभे राहत नाही, चुकी नसतानाही त्यांना नाहक बदनामी केली जाते, मारहाण केलं जातं आणि त्यावेळेस कुठेतरी आपलं संघटन असणे खूप गरजेचं आहे. आता तलवाड्यासारखा भाग अ, सध्या विकास होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हा खूप मोठा अनेक अ, प्रकल्प मोठे जाणार आहेत आणि मो- महत्त्वाचं विकासाचं हे अ, केंद्रस्थान होणार आहे. तर त्या दृष्टीने तुमची ही सुरुवात आहे आणि तुम्ही संघटन केलं आदिवासी अ, रिक- युवा रिक्षा चालक मालक संघटना, या संघटनेमध्ये तुम्ही सगळे एकत्र आलात. जसं दोघांनी संतोष दादा यांनी सांगितलं की आपलं महत्त्वाचं काम आहे की सेवा देणं आणि ती सेवा तुम्ही अनेक वर्षापासून देतात आणि ती अविरतपणे देत राहाल. तुमच्या या संघटनेला अ, माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या संघटनेमध्ये तुमच्या संघटनेला कोणत्याही मेंबरला किंवा सदस्याला काही समजा झालं, अत्याचार झाला तर आम्ही त्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी या मी अ, पत्रकार आणि समाजाचा एक प्रतिनिधित्व म्हणून तुमच्या पाठीशी नेहमी पाठीशी उभा राहील एवढी इथं ग्वाही देतो. आणि बोलायला मला इथं या कार्यक्रमाला तुम्ही आमंत्रित केलं तर पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा धन्यवाद करतो. जोहार, जिंदाबाद.
खासा ग्रामपंचायतचे सदस्य आहेत अजय दादा तुमडा इथे आलेले आहेत, त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अध्यक्षांनी आदिवासी एकता परिषदचे पालघर जिल्ह्याचे सचिव सुनील दादा गुहे यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचे. विक्रमगड तालुका सचिव आणि युनियनचे सल्लागार नरेशदादा तुमडा यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. विक्रमगड तालुका सहसचिव निलेश कडू यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. जिल्हा बोलत आहे, जिल्हा बोलत आहे.
आपल्यामध्ये खूप काही संकट होते आणि सहकार्य म्हणून हमेशा येतात आपल्यामध्ये ते आपले संतोष लाखन आणि हमेशा आपल्यासाठी सहकार्य करण्यासाठी हमेशा धावून येत आहेत. त्यांचं स्वागत आपले सचिव करणार आहे दीपक.
परत एकदा सर्वांना जोहार. आजचा कार्य कार्यक्रम चालू राहील, पण ज्या पद्धतीने आज तुम्ही बॅनर बघत असाल याच्यावरती रजिस्ट्रेशन नंबर वगैरे काय नाही मिळत, ते प्रस्तावित आहे. रजिस्ट्रेशन नोंदणीसाठी नंतर आपल्याला करता येईल. तर त्याच्या सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर तेरा सप्टेंबर, आज अकरा सप्टेंबर आहे, अकरा सप्टेंबर आहे आज तारीख, बरोबर ना? आणि उद्या बारा सप्टेंबर आहे आणि परवाला तेरा सप्टेंबर आहे. तर आपण जव्हार आपला प्रकल्प आहे, म्हणजेच विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि वाडा हे चार तालुक्यांचा प्रकल्प हा आपल्याला कुठे येतो? जव्हारला, बरोबर की नाही? आणि बाकीचे डहाणू, तलासरी आणि हा भाग तो कुठे प्रकल्प येतो? डहाणूला. मग आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून डहाणूला एक कार्यक्रम तेरा तारखेला होणार आहे. तसाच आपला कार्यक्रम आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून हा जव्हार प्रकल्पाला होत आहे. आणि मेन महत्वाची गोष्ट, तेरा तारखेचा दिवस म्हणजे आदिवासी जागतिक, म्हणजे देशाचा नाही, जागतिक अधिकार दिवस आहे. तर त्या अधिकारासाठी आपले हक अधिकार काय आहेत ह्याची मागणी करण्यासाठी आपण जव्हारला जाणार आहोत तेरा तारखेला. तर सर्व रिक्षा युनियन चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आणि आपली जी माणसं येणार आहेत त्यांना एक दिवस समाजासाठी तुम्हाला द्यायचा आहे, तुम्ही आमच्याबरोबर यायचं आहे. आजचा आपला हा जो कार्यक्रम आहे हा पुढे नाचगाणं चालू राहील, पण हे जे आपलं भाषण संभाषण आहे ते इथे आटपतो घेऊ आणि सर्वांनी इकडनं यायचं आहे. एक फोटो पत्रकार बंधू आलेले आहेत, सर्व रिक्षा चालक मालक आणि जे आपले बंधू भगिनीने आलेले आहेत त्या एक बॅनरच्या इकडनं यायचं आहे. एक फोटो आपल्याला घ्यायचा आहे.